सावंतवाडी विधानसभा मतदारसंघासाठी मतमोजणी सुरू झालेली आहे आणि या मतमोजणी अखेर तिसऱ्या फेरीचे निकाल हाती आलेले आहेत आणि तिसऱ्या फेरी अंती जे महायुतीचे उमेदवार आहेत दीपक केसरकर हे 4884 मतांनी आघाडीवर आहेत. आपल्यासोबत ज्या ठिकाणी दीपक केसरकर यांचे कार्यकर्ते आहेत त्या ठिकाणी आपल्यासोबत आहेत बाळा गावडे. काय सांगाल, दीपक केसरकर यांनी सुरुवातीपासून पहिल्या फेरीपासून लीड घेतलेला आहे आणि तिसऱ्या फेरी अखेर निकाल हाती आलेले आहेत. 4884 लीडवर आहेत दीपक केसरकर, काय सांगाल?
ज्या दिवशी 20 तारीखला मतदान संपलं आणि त्या दिवशी दीपक भाईंच्या ऑफिसमध्ये आपण सगळे जमलेलो होतो आणि त्याचवेळी मी दीपक भाईंना सांगितलं की सिंधुदुर्ग जिल्ह्यात तुम्हाला 1 नंबरचं लीड मिळणार, 40,000च्या अभाव लीड मिळणार, कारण तशी परिस्थिती इथं त्या मतदारांनी दाखवून दिलेली होती आणि 40,000च्या पलीकडच्या लीडने दीपक भाई तुम्ही निवडून येणार. पण काही जणांचं मत होतं असं की 10-15 हजारांनी निवडून येणार. मी त्यांना परत सांगितलं तुम्हाला इकडची पोझिशन माहीत नाही आहे, आपण ग्रामीण भाग जवळपास पूर्ण 75% ग्रामीण भाग थोडक्या दिवसात फिरलो आणि दिसलेलं चित्र मी स्पष्ट केलं, कारण दिसलेलं चित्र स्पष्ट केलं की 40,000च्या पलीकडे हे दीपक केसरकर ह्या मतदारसंघातनं निवडून येणार आहे.
निश्चितच, आणि आताचंही चित्र तसंच आहे. पहिल्या फेरीपासून दीपक केसरकर यांनी लीड घेतलेला आहे. कशा प्रकारची प्रचार यंत्रणा राबवलेली होती आणि या संपूर्ण प्रचार यंत्रणेचा आता तुम्हाला दिसतंय का, फळ मिळतंय का?
नाही, कसं भाजपची मोठी लॉबी होती, भाजपने अतिशय चांगलं काम, भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी चांगलं काम केलेलं होतं. त्याच्यानंतर भाईंचे शिंदे गटाचे म्हणजे शिंदे शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते ह्यांनीसुद्धा अतिशय चांगलं काम केलेलं होतं आणि मी सुद्धा पक्षामध्ये उबाठातनं इथं प्रवेश केलेला होता, म्हणून आम्हीसुद्धा आमच्या परीने ताकद देण्याचा प्रयत्न केलेला होता आणि सगळ्याच पदाधिकाऱ्यांनी अतिशय चांगलं काम केलं, त्याची ही मिळालेली फळं आहेत आणि अतिशय भाईंवर विश्वास टाकून काम केलेलं होतं सगळं.
निश्चितच आपल्यासोबत या ठिकाणी युवा वर्गसुद्धा आहे ज्यांनी मोठी ताकद ही दीपक भाईंच्या भाईंसाठी लावलेली होती. हर्षद डेरे, युवा सेनेचे जिल्हा प्रमुख हर्षद डेरे आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, तिसऱ्या फेरीचे निकाल हाती आलेले आहे. दीपक केसरकर जवळजवळ 5000चे लीड दीपक केसरकर यांनी घेतलेला आहे, काय सांगाल?
सर्वप्रथम मी पहिल्यापासून आणि युवा वर्ग प्रत्येक जणाला माहिती होतं की दीपकभाईंचा विजय हा निश्चित आहे आणि ही मिळणारी आघाडी ही फेरी प्रत्येक फेरी अंतर्गत वाढतच राहील आणि असा मोठा विजय आपण या मतदारसंघात प्राप्त करू. आणि सर्व शेवटी काय दीपकभाईंवर प्रेम करणारा हा वर्ग आहे आणि भाईंचा विजय निश्चितच आहे.
निश्चितच या ठिकाणी लीड आपल्याला बघायला मिळते, उत्साह बघायला मिळतोय केसरकर यांच्या कार्यकर्त्यांमध्ये. अजून आता चौथ्या फेरीचे निकाल थोड्याच वेळात हाती येणार आहेत आणि चौथ्या फेरीनंतर पुन्हा समजेल की काय परिस्थिती आहे. आम्ही आपल्याशी जोडलेलेच राहू. कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब, सावंतवाडी.
थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.